राम राम मंडळी, बघा किती मस्त फुलं आलेत, येल्लो ग्रीन, छान दिसतात ना. मस्त दिसतात. कसे आहात तुम्ही? ते हिरवे हिरवं आहे, मस्त वाटतंय ना. कोणी हे ओळखतं का? हा ब्रिज कुठे गेलाय, कुठला आहे, ह्या बिल्डिंगी कुठल्या आहेत, कुठल्या ब्रिजवरती मी आहे, कोण कोण ओळखतं कमेंटमध्ये सांगा प्लीज. किती मस्त झालं. किती सुंदर दिसतंय ना. Yellow green, yellow green. हो, कसं घाबरवलं. पावसाचं पाणी, बापरे केवढं आहे. ट्रेन आले. कुठली ट्रेन आहे? सानपाडा स्टेशन.
मुंबईत मुसळधार पाऊस. 4 वाजल्यापासून पडतोय मुंबईत पाऊस. ट्रेननं उतरता येत नाही आम्हाला, चढता येत नाही. खूप मुसळधार पाऊस चाललाय.
हार्बर लाईनवरून वांद्र्याला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1
मुसळधार पाऊस पडतोय, मुसळधार. रप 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 रप. खूप पाऊस आहे मुसळधार. आहे बघा केवढा पाऊस आहे बाबा.
धीमी लोकल है.
पाठच्या कॅमेऱ्याने दाखवते केवढं पाणी भरलंय. वडाळा रोड, वडाळा. मुसळधार पाऊस आज आहे मुंबईत. ट्रेन पण आली नाही. एक तास झालं थांबलोय प्लॅटफॉर्मवर.
आलेली लोकल 8:40 हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी 12 डब्यांची धीमी प्लॅटफॉर्म क्रमांक 4 पर आई हुई लोकल
केवढं पाणी भरलंय. किती लोक थांबल्यात या.
हार्बर लाइन से मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
मी पण अडकले वडाळा. ते बघा, 9:30 वाजले, गर्दी. बघितली गर्दी कशी आहे पावसामुळे, पावसामुळे. चलो. थकले, पूर्ण थकले. सकाळी गेले वाशी. बाय.